नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आता आपल्याकडे एक नवं कोरस जोडपं आहे, ते खूप गोड दिसतंय आणि त्याच पत्रिका घेऊन आलेत गणपती बाप्पाला आमंत्रण करायला. कसे आहात? तू खूप छान दिसतेस आज, कशी आहेस?
Thank you. छान आहोत.
मस्त.
<laughs>
आता तर लग्नानंतर अजून मस्त होत.
<laughs> तुम्हाला ही जोडी अशी दिसते हसत खेळत असताना, पण स्क्रीनवरती नोकझोक होतच असते. आपण आता बोलतच आहोत की आपण प्रोमो सुद्धा पाहिला असेल, यांचं छान असं सुंदर पार पडलंय लग्न बीच जवळ. बिचाऱ्यांनी फोर्टी डिग्रीमध्ये काम केलंय. मला खरंच वाईट वाटलं होतं ऐकून, पण तुम्ही कसं काय केलं?
पर्याय नसलं. लेखकांनी एवढा त्याचा विचार करून काहीतरी एक तिकडे घाट घातलाय. आणि अं, मराठी मालिकांमध्ये आपण काम करतो, त्यामुळे आपल्याला आपल्या बजेटचे कन्स्ट्रेंट्स माहिती असतात. अं, त्या दिलेल्या वेळांमध्ये आपल्याला काम संपवणं भाग असतं. त्याच्यामुळे अं, मला असं वाटतं की एकदा तुम्ही काम घेतलंय हातात, मग ते पूर्ण करायचं. आणि नुसतं पूर्ण नाही करायचं, तर संपूर्णपणे स्वतःचे शंभर टक्के प्रयत्न करून पूर्ण करायचं. आणि अं, आमच्या सगळ्या टीममधल्या सगळ्यांनीच, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटमधल्या माणसांनी तितक्याच कष्टाने, तितक्याच मेहनतीने, तितक्याच लगन के साथ त्यांनी अं, हे जे सात दिवसांचा लग्न सोहळा होता, भयंकर मोठं आहे हे सगळं. खूप अं, म्हणजे वाटतं तितकं सोपं नाही आहे, पण ते सगळं त्या उन्हामध्ये पार पडलं.
हो, हो, हो.
मला असं वाटतं कदाचित प्रत्येकाची एनर्जी इतकी पॉझिटिव्ह होती की त्या उन्हाचा त्रास झाला, पण तो पडद्यावरती नाही दिसणार.
ओके, ऑब्वियस आहे. ते म्हणतात ना पॉझिटिव्हिटी, सगळे पॉझिटिव्ह लोक एकत्र येऊन जेव्हा काम करतात ते उत्तमच होतं. ते लग्नाचे लुक बघायला मिळणारच आहे. पण तू छान दिसत असशील, तू पण दादा एकदम हँडसम दिसत असशील, बट तुला काय आवडलं होतं त्यातलं, असं काही सांगू शकतेस का?
लुक्स वाईज नाही, मला माझ्या अ, लग्नाचे प्रत्येक लुकच मला खूप आवडला, कारण एवढा विचार करून आणि इतक्या छान पद्धतीने, मग तो हळदीचा असो जो आता तुम्हाला सोशल मीडियावर बघायला मिळाला आहे, आमच्या चौघांचे लग्नाचे लुक्स असू देत. आणि यातला बेस्ट गोष्ट अशी आहे ना की चार माणसं दिसणार आहेत तुम्हाला या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये मेन. त्या चारही माणसांना सिरियल मधल्या त्यांच्या पात्राप्रमाणे आणि त्यांचं जे कॅरेक्टर आहे त्या पद्धतीचे गेटअप्स हे विचार करून केले गेले. सो ती जास्त छान मजा आहे. तुम्हाला लग्नातली एंट्री पण बघायला मिळेल तेव्हा तुम्हाला लक्षात येतील त्या गोष्टी, कसं सगळं विचार करून केलं गेलेलं आहे.
पण आता तुझी बहीण, तुझा भाऊ असे एकत्र काम करणार आहेत, सॉरी एकत्र <laughs> एकत्र येणार आहेत, तर त्यांना तुम्ही काय ॲडवाईस द्याल? किंवा त्यांच्यातलं तर जसं मगाशी मी ऐकलं की तुम्ही आई-बाबांप्रमाणे असे त्यांच्याकडे बघत होता, तर त्यांना काय ॲडवाईस द्याल?
मी माझ्या बहिणीला आधीच सांगितलेलं आहे जायच्या आधी, मला माहिती आहे की रोहन चांगला मुलगा आहे, पण रोहनच्या बाकी फॅमिलीवरती माझा भरोसा नाही. म्हणजे
आणि मी अ, मी असं ॲडवाइस देईन की अ, माझ्या भावाबरोबर आहेस, भावावर प्रेम करतेस तर अ, त्याच्यातलेच गुण ठेव. चुकून दादामधले वगैरे गुण घेऊ नकोस आयुष्यात.
त्यामुळे तिला काही त्रास झाला इतर लोकांकडनं रोहन सोडून, तर भाऊ म्हणून मी ठामपणे तिच्या बरोबर आहे.
तिला काही त्रास झाला तर भाऊजय म्हणतात ना, भाऊजय म्हणून मी सुद्धा तिच्याबरोबर ठामपणे उभी असणार आहे.
हा.
कारण मला सुद्धा माझ्या भावाची आणि त्याच्या होणाऱ्या बायकोची तितकीच काळजी आहे.
वाव, ही आवडलेली आहे नोकझोक, पण ही नोकझोक अशीच सुरू राहते. एक आपण आता एपिसोडमध्ये पाहिलं आणि मी अ, इन्स्टावरती पाहिलं होतं की फॅन पेजेस काही ना काही टाकत असतात. त्याच्यामध्ये एका फॅन पेजने टाकलं होतं, ह्यांची नोकझोक आम्हाला आवडतेच, पण जेव्हा समरदादा स्वानंदीताईकडे जातो, काही प्रॉब्लेम झाला की ॲडवाईस मागायला, तर स्वानंदीताई त्याच नोकझोकमधून कसे आन्सर करते ते सुद्धा आवडतं. तर ते काय असंच कंटिन्यू सुद्धा राहणार आहे. पण जेव्हा प्रेम प्रेम हळूहळू फुलेल तेव्हा सुद्धा ते कंटिन्यू राहणार की असंच राहणार?
फुले
<laughs> ओ प्लीज.
प्लीज.
हां.
<laughs>
<laughs> अरे ठीक आहे, thank you so much. तुमच्यासाठी सगळे वाट बघतायत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असेच Positivity आणि असेच भेटत राहा.
Thank you.
Thank you.
Thank you. Thank you.